जगोद्धारासाठी जगोद्धारासाठी राया तू फिरू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. त्रैगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. देवादी देवा तू स्वामी राया, तू स्वामी राया. निर्जन मुंजन ध्यानी, निर्जन मुंजन ध्यानी भावे तव पाया. तुलसी अर्पण केली आपुली ही काया, आपुली ही काया. शरणागता तारी, शरणागता तारी तू जय स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. लीला करून जडमड उद्धरिले, जडमड उद्धरिले. कीर्ती ऐकून कानी, कीर्ती ऐकून कानी चरणी मी लोळे. चरण प्रसाद मोठा मजे अनुभवले, मजे अनुभवले. तुमच्या सुता नलगे, तुमच्या दासा नलगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा.
रे प्रचंड स्वामी बळपारे पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मर्तृगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी माय. आज्ञे विणा काळ नाने त्याला, परलोकीही नाभिती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा तू श्रद्धे सहित, कसा होशी त्या वीण तू स्वामी भक्त. किती दा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जाघे हाती. अतर्क्य अवधूत हे सद्गुरुवामी अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.
व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती दादा महाराजांना वंदन करून आता आपण प्रबोधनाला सुरुवात करूया आणि श्री स्वामी समर्थांचा कृपाशीर्वाद घेऊया. एकदा स्वामी भिक्षा मागण्यासाठी म्हणून घराच्या बाहेर पडले, मठाच्या बाहेर पडले. कशासाठी बाहेर पडले? आता त्यांना भिक्षा मागायची काही गरज होती का स्वामींना? नाही. काहीतरी योजना असेल म्हणून ते बाहेर पडले. <clears throat> एक दोन तीन घरं त्यांनी भिक्षा घेतली. चौथ्या घरी गेले, दारावर टकटक केली. टकटक केल्यावर श्री स्वामी समर्थ एवढाच आवाज दिला आणि आतनं ज्या बाईने ऐकला होता आवाज तिने दार उघडलं आणि बाहेर आली. स्वामींनी सांगितलं भिक्षा घाला. ती आत पुन्हा गेली, भिक्षा घेऊन आली, जे काय असेल तांदूळ गहू वगैरे काहीतरी आणलं तिने आणि स्वामींच्या झोळीत टाकलं. स्वामींच्या झोळीत टाकल्यावर ती म्हणाली, महाराज मला काहीतरी उपदेश करा ना. महाराज थांबले आणि सांगितलं, ठीक आहे बाई, मी तुम्हाला उद्या उपदेश करेन, मी उद्या पुन्हा भिक्षेला येतो. महाराज निघून गेले, ही घरात गेली. दुसऱ्या दिवशी महाराज पुन्हा तिच्याच घरी आले. तिला माहिती होतं उद्या महाराज भिक्षेला येणार आहेत, म्हणून तिने छान दुधातली बदाम, काजू, अक्रोड सगळं छान ड्रायफ्रूट घालून खीर बनवली. आणि एवढ्या वाडगाभर खीर, आता महाराज येणार आहेत सांगितलेले आपण, म्हणून तिने एवढ्या वाडगा भरून खीर केली आणि वाट बघत बसली. इतक्यात महाराज आले, दार लावलेलंच होतं, पुन्हा टकटक केली, श्री स्वामी समर्थ असा आवाज दिला आणि ही खूप आनंद झाला तिला की आज स्वामी मी म्हटल्याप्रमाणे स्वामी पुन्हा आज मला उपदेश करायला आले. खीर घेऊन ती बाहेर आली. खीर घालणार, महाराज म्हणले घ्या, कमंडूल आणला होता महाराजांनी, त्यात टाक घाल. ती खीर त्याच्यामध्ये कमंडूलमध्ये घालणार इतक्यात तिला तो कमंडूल घाण दिसला, त्याच्यामध्ये कचरा होता, घाण होती. मग ती म्हणली महाराजांना, अहो यात कसं घालू मी, हे घाण आहे, कचरा आहे त्याच्यामध्ये, मी ही खीर घालू शकत नाही. चालतंय म्हणजे काय हरकत आहे, घाल ना त्याच्यामध्ये, त्याच्याच वर होत चालतंय मला. नाही म्हणली, तो कमंडूल माझ्याकडे द्या, मी स्वच्छ धुवून ठेवते, तू कोरडा करते, तुमच्याकडे देते आणि मग मी त्यात खीर घालते. आता ऐक म्हणले, मग तू सगळं हे स्वच्छ झाल्यावर त्यात खीर घालणार आहेस का? हो म्हणजे स्वच्छ झाल्यावर खीर घालते. हाच माझा तुला उपदेश आहे म्हणे.
कोणाच्याही मनामध्ये चिंतेचा चिंतेचा कचरा आणि वाईट संस्काराचा संस्काराची घाण जर तुमच्या मनामध्ये असेल तर त्याला उपदेशाचा कितीही डोस पाजला तरी त्याला त्याचा उपयोग होत नाही. तुमचं मन शुद्ध पाहिजे, स्वच्छ पाहिजे. तुमच्या मनामध्ये वाईट संस्काराची जी घाण आहे त्याचा त्याग केला पाहिजे, म्हणजे तुम्हाला स्वामींच्या उपदेशाच्या अमृताचा लाभ घेता येईल, आनंदाची अनुभूती घेता येईल, सुखाची अनुभूती घेता येईल. असं म्हणल्याबरोबर तिला लक्षात आलं की खरंच स्वामी बरोबर सांगतायत. मनामध्ये तुमच्या घाण असेल तर ते तुमचे चांगले उपदेश स्वामींनी करून काही उपयोग आहे का? त्या खिरीसारखं होणार आहे. घाण, त्या घाण कचऱ्यामध्ये जर खीर घातली तर त्याचा काही उपयोग आहे का? मग आपल्या मनामध्ये जर अशी चिंता असेल, वाईट संस्कार असतील, वाईट विचार असतील तर किती जरी उपदेश आपल्याला केला तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही. सगळं भेळमिसळ होईल, त्याचा काहीच उपयोग नाही उपदेशाचा. पण त्याच्यासाठी तुमचं मन शुद्ध पाहिजे, स्वच्छ पाहिजे, कोणतंही मनात किलमिश नको आहे. आणि मन जर मोकळं असेल, स्वच्छ असेल तर मग कोणाने कोणी जरी उपदेश केला, शेजारी असो, गुरु असो, ईश्वर असो, मैत्रीण असो, शिक्षक असो, कोणी जरी तुम्हाला तो उपदेश केला तरी तो आपल्या इथंपर्यंत पोहोचेल, त्याची तुम्हाला सुखाची प्राप्ती होईल. दुसरं एकदा एका शिष्याने गुरुंना विचारलं की प्रत्येक वेळी गुरुला, परमेश्वराला नमस्कार करताना नतमस्तक का व्हायचं असतं? आपण काही वेळा नमस्कार नुसता असा करतो ना दोन्ही हाताने, किंवा नुसतं असं आपण नेहमीप्रमाणे असं करतो, प्रत्येक वेळेला पायावर डोकंच ठेवतो असं नाही ना. पण गुरुने त्या सांगितलं, ठीक आहे, तुझा हा शंका आहे ना तुझी की नतमस्तक होऊन होऊनच का पाया पडावं? ते म्हणले आपल्या कपाळावर चिंतेचा, वाईट विचारांचा किंवा संकटांचा किंवा तुमच्यावर आलेल्या टेन्शनचा इथं वास असतो. तुमच्यावर जी संकटं किंवा जे तुमच्या वाईट विचार मनामध्ये आहेत किंवा जी चिंता आहे, काळजी आहे, त्याचा वास आपल्या कपाळावर असतो. तुम्ही जेव्हा नतमस्तक होता, स्वामींच्या पायावर डोकं ठेवता, पादुकावर डोकं ठेवता, परमेश्वराच्या पांडुरंगाच्या पायावर डोकं ठेवता, आपल्या गुरुच्या पायावर डोकं ठेवता, तेव्हा तुमच्या कपाळावर असलेली चिंता, असलेली काळजी ती सगळी त्या पायावर पडते, गुरुच्या पायावर पडते. गुरु ती काळजी आपण घे आपल्या पायावर घेतात आणि तुम्ही त्या दडपणातनं मुक्त होता. म्हणून गुरुला, देवाला पाया पडताना पायावर डोकं ठेवावं, म्हणजे आपल्याला पूर्ण आपण दडपणयुक्त होतो, आपल्याला कुठलंच टेन्शन राहत.